नमस्कार मंडळी, रुपाज आर्टमध्ये तुमचं स्वागत आहे. तर थंबनेलवरून तुम्हाला कळालंच असेल की आजचा व्हिडिओ कशाबद्दल आहे. तर लवकरच गणपती येणार आहेत आणि त्यानंतर गौराई येणार आहेत. तर तर गौराईला अशा अडण्यांचा वापर करून साडी कशी नेसवायची तर हे मी आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. मी अशा प्रकारची एक काठपदर साडी घेतलेली आहे आणि हे ब्लाऊज मी अडणीच्या मापाने शिवून घेतलेला आहे आणि हे गौराईंचे हात. तर आपण पहिल्यांदा ब्लाऊज घालून घेऊया आणि हात बसवून घेऊया. तर तर आपण अशा पद्धतीनं गौराईला स्टँडला हात बांधून घेऊया. तर इथं मी गौराईला हात आणि ब्लाऊज घातलेला आहे. तर यानंतर आपण साडी घालूया. जेवढी आपल्या अडणीची उंची आहे त्याप्रमाणे आपण फोल्ड करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपण साडीला फोल्ड करून एक स्टँडला एक वेढा येईल असं इथं कोचून घ्यायचं आहे. इथं जो मिऱ्यासाठी जो चौकोन दिलेला आहे तिथं मी कोचून घेतलेला आहे. आणि त्यानंतर आपण इथं एक पिन लावून घ्यायची आहे. तर इथं मी नेसता पदर खोचून घेतलेला आहे आणि त्यानंतर मी इथं एक पिन लावून घेतलेली आहे. तर यानंतर आपण गौराईला जेवढा पदर लागणार आहे तेवढा आपण काढून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपण पदर घ्यायचा आहे आणि यानंतर आपण निर्या करून घ्यायच्या आहेत.
आपण निऱ्या करून घ्यायच्या आहेत. तर इथं एक आपण पिन लावून घेऊया आणि निऱ्या सगळ्या एकसारख्या करून घेऊया. जर मदतीला कोण असेल तर निऱ्या उंच धरायला सांगायच्या आणि आपण निऱ्या व्यवस्थित करून घ्यायच्या आहेत. तर निऱ्या करून घेतल्यानंतर इथं एक मी पिन लावलेली आहे आणि यानंतर आपण इथं जो निऱ्या खोचण्यासाठी जो चौकोन दिलेला आहे स्टँडला, तर इथं आपण ह्या निऱ्या खोचून घ्यायच्या. घेतल्या आणि त्यानंतर इथं एक पिन लावलेली आहे. तर यानंतर आता आपण जो पदर काढलेला आहे त्याच्या प्लेट्स करून घेऊया. तर यानंतर आपण प्लेट्स करून घेऊया. अशा पद्धतीने आपण प्लेटा करून घेऊया आणि इथं आपण एक पिन लावून घेऊया. तर इथं आपण एक पिन लावून घेऊया. तर आता आपली साडी नेसून झालेली आहे. तर इथं थोडी साडीवरती घ्यायची आहे आणि हा जो लोखंडी भाग आहे तो दागिन्यांनी कव्हर करून घ्यायचा आहे. तर आता आपण मुखवटा बसवून घेऊया आणि दागिने करूया.
तर असा दिसत आहे आपल्या गौराईचा फायनल लुक. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.